आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काकासाहेब देशमुख आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रसाद आडके आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कविता
भगूर नगर परिषद निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे तसंच प्रभाग क्रमांक 3 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार जयश्री देशमुख, प्रसाद आडके आणि प्रभाग क्रमांक 4चे नगरसेवक पदाचे उमेदवार काकासाहेब देशमुख, सुजाता शिरसाट यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. प्रचार रॅली दरम्यान नागरिकांशी विविध विषयांवर चर्चा करून भगूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. सदर प्रचार रॅलीत भाजपाचे सचिन ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे निवृत्ती अरिंगळे, अर्जुन टिळे, अनिल चौगुले यांच्यासह महायुतीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रचार करत असताना भगूरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे 3 तारखेला महायुतीच्या सर्व उमेदवारांचा विजय होईल असा विश्वास यावेळी सचिन ठाकरे आणि निवृत्ती अरिंगळे यांनी व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस व इतर मित्र पक्ष यांच्यासोबत आज भगूरमध्ये जी आमची आघाडी झालेली आहे, आघाडीचे उमेदवार सौ प्रेरणाताई बलकवडे आणि बाकी खालचे आमचे सर्व उमेदवार रोज आमचा दारोदार जाऊन मतदारांना आवाहन करायचं काम चाललेलं आहे. प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद चांगला मिळतोय लोकांकडून. हे एक चांगलं असं अभिनव इथं पॅनल निर्माण झालेलं आहे आणि लोकांच्या अपेक्षा भरपूर आहे. परिवर्तनाची नांदी आहे हे स्पष्ट लोकांच्या भेटण्यावरून आणि बोलण्यावरून जाणवत आहे. आणि 3 तारखेला ते मतदान रूपी आपल्याला दिसून येईल, निकालाच्या माध्यमातून दिसून येईल असं चित्र आज तरी भगूरमध्ये आहे.
भगूर नगरपालिकेच्या 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीनिमित्त वार्ड क्रमांक 2 आणि 3 मध्ये घरोघरी प्रचाराची रॅली या ठिकाणी होत आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी फार मोठा प्रतिसाद नागरिकांकडून मिळतो आहे आणि घराघरामधून लोक या ठिकाणी मतदानाची वाट पाहत आहेत. निश्चितपणानं परिवर्तन या ठिकाणी होताना आज तरी दिसत आहे.
आमदारांच्या माध्यमातून फार मोठे कामं गेल्या 5 वर्षामध्ये या परिसरामध्ये झालेलं आहे. त्यामध्ये जो काही रस्त्याचा फार मोठा प्रश्न या ठिकाणी होता तो सोडवण्याचं काम आमदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि या भगूरमध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि उबाठा असे एकत्रित सर्व उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि अतिशय नेटाने सर्व कार्यकर्ते, RPI गट आमच्याबरोबर या ठिकाणी आहेत, वंचित आघाडीचे लोक आमच्याबरोबर आहेत आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद भगूरकर या ठिकाणी देत आहेत. आणि निश्चितपणानं या ठिकाणी 2 तारखेला जास्तीत जास्त मतदान होणार आहे आणि त्यातून निश्चितपणानं परिवर्तन होणार आहे हे निश्चित झालेलं आहे. आणि 21च्या 21 सीट या ठिकाणी राष्ट्रवादी, भाजप आणि उबाठाचे निवडून येतील अशी खात्री आम्हाला या ठिकाणी वाटते. मी या ठिकाणी नागरिकांना आवाहन करतो की भगूरच्या विकासाच्या दृष्टीने आपण या ठिकाणी परिवर्तन करावं आणि एक सुशिक्षित असे उमेदवार आमच्या प्रेरणाताई बलकवडे यांना काम करण्याची संधी द्यावी. आमदार सरोजताई आयरे यांच्या माध्यमातून निश्चितपणाने भगूरचा विकास झालेला आहे आणि पुढेही चांगला असा विकास होईल याची ग्वाही आम्ही या ठिकाणी पदाधिकारी म्हणून देतो.
MN भारतसाठी संदेश केदारे, भगूर.
हम तुम्हारे साथ हैं. सुजाता ताई शिरसाट आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.